Nagpur जिल्ह्यातील उमरेड तालुका येथील बहुजन समाज पार्टीतर्फे आरक्षण समर्थनार्थ विधानसभा स्तरीय महिला मेळावा 22 सप्टेंबरला संपन्न झाला. या महिला मेळाव्यात हजारोच्या संख्येने मोठ्या प्रमाणात उमरेड, भिवापूर, कुही, बेला या चारही झोनमधील महिला उपस्थित होत्या. विधानसभा निवडणुकीचे बसपाने महाराष्ट्रात पूर्ण तयारी केली असून उमरेड विधानसभेतून महिला मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी फुले शाहू आंबेडकर काशीरामजी विचारधारेचा हत्ती चिन्हावरील आमदार महाराष्ट्र विधानसभेत निवडून येणार. या प्रसंगी माननीय ॲडव्होकेट सुनील डोंगरे, अध्यक्ष, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते तहसीलजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून रॅली काढून मेळाव्याचे उद्घाटन केले. या महिला मेळाव्याचे आयोजन इंजिनियर भीमराव गजभिये यांनी केले. आपल्या प्रास्ताविक शब्दात सांगितले की, मी अनेक वर्षापासून पक्षामध्ये काम करीत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिन्ही तालुक्यांमधून मोठ्या बहुमताने विजयी होणार असल्याचे सांगितले. संविधान बदलाच्या अपप्रचाराला बळी पडू नका, असे आवाहन प्रदेशाध्यक्ष सुनील डोंगरे यांनी केले. यावेळी मंचावर महाराष्ट्र प्रदेश महासचिव मोहन राईकवार, नागपूर जिल्हा अध्यक्ष योगेश लांजेवार, नागपूर जिल्हा प्रभारी रंजना ढोरे, प्रियाताई गोंडाने, नागपूर जिल्हा कमिटी तथा उमरेड विधानसभा प्रभारी शशिकांत मेश्राम, पुनेश्वर मोटघरे, अध्यक्ष उमरेड विधानसभा यांनी पक्ष संघटनावर आढावा सादर केला. या महिला मेळाव्याला वर्धेचा कॅडर कॅम्प प्रमुख विद्याताई राईकवार यांनी महिलांना कार्यकर्ता प्रशिक्षण दिले. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात कामाला लागावे अशी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभय गायकवाड यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रशांत मून यांनी मानले. यावेळी तिन्ही तालुक्यातील बसपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहादेव खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
आरक्षण के जनक छत्रपति शाहू जी महाराज, इस देश के करोड़ों दीन दलितों बहुजन के मसीहा एवं भारतीय संविधान निर्माता विश्व रत्न परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब आंबेडकर, 21वीं सदी के महानायक मान्यवर कांशीराम साहब, उसी प्रकार जिन जिन संत गुरु और महा
इसलिए दिन रात मेहनत करके हमारे कार्यकर्ताओं ने, हमारी विधानसभा की कमेटियों ने पूरी पूरी तरह मेहनत करके, चाहे वो मांडड़ का कार्यक्रम हो, चाहे फिर वो कुई का कार्यक्रम हो, चाहे फिर भिवापुर का कार्यक्रम हो, चाहे फिर सिरसी का कार्यक्रम हो, और उन तीनों चारों कार्यक्रम के बाद ये आखिरी समाप्ति का कार्यक्रम कैसा होगा, किस तरह से होगा, ये हमारे लिए चिंता का विषय था। तो हमने उस चिंता को जब मैंने माहौल में कन्वर्ट कर
आजच्या या महिला मेळाव्याचे उद्घाटक ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, तसेच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित मोहनजी रायकवार साहेब, महासचिव महाराष्ट्र प्रदेश, तसेच या नागपूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष योगेशजी लांजेवार साहेब आणि वेळेचं भान ठेवून मी सर्व मंचावर उपस्थित पाहुणे मंडळी आणि उपस्थित या उमरेड विधानसभेतील सर्व महिला कार्यकर्ता, हितचिंतक, पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी आणि सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन जे सहकार्य केलं, आमच्या विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांचा जो आस्वाद वाढवला आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये खरंच आम्ही हत्ती उमरेड विधानसभेतून महाराष्ट्र राज्याच्या विधानमंडळामध्ये पाठवणार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.